मंचावर उपस्थित मान्यवर श्री मंगल प्रभात लोढाजी, हेमंत पाटीलजी, ब्रिजेश सिंगजी, अशोक काकडेजी, जॅकी श्रॉफजी, संदीप भाजी भाकरेजी, स्वामीजी, संदीप काळेजी, जे आपल्या लोकांमध्ये बसून संचालन करतायत, म्हणजे किती त्यांच्यात अबिलिटी आहे संचालकाची ते कळतं आणि ते पण लोकांमध्ये असून, तर लोकशाहीत तुमचं लवकरच स्वागत होणार आहे असं वाटतंय. इतर मान्यवर आणि पत्रकार मंडळी, खूपच छान वाटलं आज इथे येऊन लोकांचे विचार ऐकून. खरंच आहे, पत्रकारिता काय आहे, एक दुधारी तलवार आहे. कोणत्याही बाजूनी ते कोणाला ना कोणाला तर रुचून जाते. आणि म्हणूनच जे मला आधी वाटायचं की देवेंद्रजींना जवळून पाहिल्यावर की पॉलिटिक्समध्ये जे असतात त्यांचा जॉब असतो थँकलेस, असं त्यांच्यासाठी वाटायचं. आता हे मला पत्रकारांसाठी पण वाटायला लागलंय. त्याच्यासाठी कारण हे आहे की जर तुम्ही सरकारसाठी बोलले, काही त्यांची तुम्ही स्तुती केली, तर पुढचे म्हणतात की अरे, गोदी में जाके बैठ गया. आणि ह्या लोकांच्या विरुद्ध बोलले तर असं म्हणतात निगेटिव्ह जर्नलिझम केलेलं आहे आपण. तर त्याचं पण एक तुम्ही सुवर्ण मध्य साधता, कारण ब्रँड इंडियाचे तुम्हीच अँबॅसडर आहात. सगळ्यांनीच हे म्हटलेलं आहे की ब्रँड इंडियाचे अँबॅसडर खरे तुम्ही आहात आणि पत्रकारिता कशी निष्पक्षपणे लोकांसमोर ठेवायची हे तुमच्यापेक्षा जास्त कोणालाच ठाऊक नाही. म्हणजे इनडायरेक्टली तुम्ही खूप चांगले पॉलिटिशियन आहात, डिप्लोमॅट आहात. मला खूप आनंद होतोय की व्हॉइस ऑफ मीडिया ह्याद्वारे आपण खूप चांगले असे उपक्रम इथे चालू केलेले आहेत आपल्याच लोकांसाठी, त्यांचं चांगलं कसं व्हावं. आज पत्रकार पण जो असतो, किती फील्डवर असतो, किती मेहनत असते, त्याचे कुटुंब त्याच्याकडे लक्ष नसतं खूपदा त्यांचं, पण त्यांच्या भल्यासाठी जे तुम्ही हे चालू केलेलं आहे यासाठी तुमचा धन्यवाद देते. आणि जसं आपण सगळे आता परत सगळं बोललेलोच आहोत की आता विथ स्मार्टफोन्स, इंटरनेट, तुम्ही आमच्या घरात आहात, तुम्ही आमच्या पुढेच असतात, पूर्ण वेळ आमच्या डोळ्यासमोर असतात तुमची न्यूज. तर त्यासाठी फक्त एक तसदी बाळगायला पाहिजे की प्रॉपर न्यूज, अनबायस न्यूज आपल्या लोकांपुढे यायला पाहिजे. त्याच्यात कोणताही जाती, धर्म, देश असा भेद नको. जे आहे ती न्यूज पुढे सरकवणं तर जरुरीच आहे, पण त्यात जर कलॅमिटी आली, काही इश्यूज झाले, तर त्यात सरकारचे प्रयत्न पण पुढे आणल्यानेच ब्रँड इंडिया पुढे येईल असं मला वाटतं. तर ह्या तुमच्या प्रयत्नांसाठी धन्यवाद. अजून मला ठाऊक नाही आहे की आपण थ्रू व्हॉइस ऑफ मीडिया काय करतोय, पण नक्कीच आपल्या मीडियाला अजून ट्रेनिंग पण लागणार.
कारण मीडियाचा आता रूपच एक वेगळ्या प्रकारे बदललेलं आहे. तर जे नवीन येत आहेत, इन्कम्बन्ट्स आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही त्यांना थोडं हँड होल्डिंग केलं याद्वारे, तर मग अशा छोट्या मोठ्या चुका ज्या अवॉइड केल्या जाऊ शकतात त्या नक्की अवॉइड होतील असं मला वाटतं. खूप चांगलं तसं तुमचं काम आहे. आणि आत्ता पत्रकार महामंडळ याविषयी सांगितलं गेलं की already it is in existence, फक्त फंड्स नाही आहेत. तर मला वाटतं मी एवढंच करू शकते नॉन पॉलिटिकल असल्यामुळे की मी देवेंद्रजींना हा मेसेज देईन, मी त्यांच्याशी फॉलोअप करीन तुमच्यासाठी आणि नक्कीच तुमच्या भल्यासाठी जे करायचंय ते देवेंद्रजी नक्कीच करतील. तुम्ही, एवढंच मी म्हणेन की तुम्ही, आम्ही, हा तुम्ही चौथा स्तंभ आहात आपल्या लोकशाहीचा. तुम्ही आम्ही मिळूनच हा देश अजून पुढे घेऊन जाऊ शकतो, घडवू शकतो. मोदीजींचं जे स्वप्न आहे, $5 trillion economy for the country and $1 trillion economy, देवेंद्रजींचं स्वप्न फॉर महाराष्ट्र, हे फक्त तुमचं जर्नलिझम पूर्णत्वाला आणू शकतं. तर तुम्हाला यासाठी मी धन्यवाद देते की तुम्ही आमच्या बरोबर आहात आणि छोट्या मोठ्या चुका फोरसी करून त्याच्या मागे इंटेंट काय आहे ते पाहून जर तुम्ही ही पत्रकारिता चालू ठेवली, आमचा साथ दिला, तर आपलं सर्वांचंच उत्थान होईल. एवढंच बोलून मी आपले दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.